शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी उद्याच्या दरम्यान झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, अपडेट अतिशय छोटीशी आहे, व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान संपूर्ण कोकणामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा ढगफुटी झाल्यासारखा पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामधील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो. पुणे, सातारा तसेच कोल्हापूरच्या काही भागात जोरदार पाऊस राहील. मात्र सांगली, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत उन्हाचा कडाका पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रात देखील उद्यापासून पुढील दोन दिवस मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये आपण पाहू शकता अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्यापासून पुढील दोन दिवस काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.